नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा, आता आपली कामाची झाली सुरुवात, कारण आपल्याला उठलं की ते ड्युटीच असते लागलेली दररोजचं. तर बघा, आज काम काय आहे आपल्याला, आताच आलो शेतात. तर चला म्हणलं आता एकदा लय दिवस झाला आपला भुईमुग गहू दाखविलेला, एकदा चला फिरून बघा, कारण हे लय दिवस राहणार नाही. आता गहू तर निघतंय आणि भुईमुग पण 1-2 महिन्यात निघून जात आहे. तर पुन्हा काय मग बघायचं, पूर्ण काय सुद्धा नसेल, पुन्हा पाऊस पडल्यावरच मग सोयाबीन पेरायचं. चला तर मग आपलं एकदा बघूया आपण भुईमुग कसा आलाय ते खुरपिल्याला. आपल्या वाटाण्याच्या शेंगा आहेत इथं. तर बघा, आता हे आपला भुईमुग आहे का, हे आपला घुंगऱ्या भुईमुग आहे. तर ह्या बघा, ह्याला फुलं लागायला लागली ते आता, आणि ह्याला आरा पण हे बघा, अशा आरा लागलेल्या असतात आणि ह्याला आहे का ना फुलं लागलेत, शेंगा लागायला लागल्यात. कारण हे बघा, अशा आरा लागत असतात, अशा शेंगा लागत असतात. हे बघा आहे का, आणि ह्याला मोठ्या शेंगा येतात खाली. आता आणि लागलेलं नाही तर पण ही हो का इथं छोटीशी लागली बघा शेंग. हे बघा, मी तोडू का? पहिल्या शेंगाचं उद्घाटनच केलं तरी एक बारकी शेंग लागली जास्त बुडामध्ये, तरी आपला घुंगरे आहे. तर बघा, मी आता पहिल्यांदाच खाऊन बघते कवळी. हे बघा, एकदम भारी लागते. आणि खरंच भाग्यवान असते तर बरं का शेतकरी, की ताजं त्यांना पोटाला खायला मिळतो, आनंद मिळतो त्याच्यातून. तर हे बघा, असं कष्ट म्हणजे तर प्रत्येकाला कष्ट तर असते. शेती म्हटलं की कामधंदा तर करावा लागतो आणि मेहनत पण तेवढीच करावा लागतो, तेव्हा आनंद पण मिळतो जीवाला आणि सगळ्या जगाचं पण पोट भरीत असतो ते फक्त शेतकरी असतो. चला बघूया आपण बाकीचं अनेक मकाची कणसं आले त्या 2-4. तर बघा मंडळी, आता कसं आहे माहिती आहे का, थोडं कोणतंही थोडंसं भाजीपाला म्हणा किंवा कोणतं तरी पेरलेलं असतं का, आता आपला एवढा भुईमुग आहे तर आपण ह्याच्यात थोडा तीळ पण टाकलाय आणि मकाचे दाणे पण थोडे टाकले होते, कारण लेकरं आहे तर म्हणलं खात्यान, कारण पावसाळ्यात तर मका पेरली नव्हती डुकरामुळं. तर ह्याच्यात टाकले तर एवढीच आले ती बघा, आपले 10-15 ताटं असते ना, तर एवढी आलेली. तर हे तीळ टाकलेला बघा, आधी तीळ असा आलाय. दिवाळीत करंज्या खायला लागतात ना तिळाच्या, तर हे असा तिळ असतो बघा. हे हे बघा, तिळाला असे बोंडे लागते, तर ह्याला बोंडे म्हणतात. हे तिळ असा असतो, हे तीळ निघते. तर हे वाळ आता थोडंसं वाळला का ना उपटायचा, त्याच्या पेंड्या बांधायच्या आणि वाळल्यानंतर असं झाडायचं, त्यातून तीळ निघतात. मी तुम्हाला नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते. तर बघा, आता मकाची कणस एक एक ताट आलंय, ह्याला कणस किती लागायला लागले तर ही 1, 2 आणि 3, खाली एक कणीस यायला लागले. तर हे मकाचं कणीस आहे. हे मकाच्या कणसाला तुमच्या इकडे काय म्हणते तर स्वीटच का स्वीटर का काहीतरी म्हणतात ते, म्हणजे काय आम्हाला शेतकऱ्याला माहिती नाही जास्त ते. आपल्या सरळ मराठी भाषेमध्ये म्हणलं तर मकाचं कणीस असं म्हणतात ह्याला मका. तर हे बघा असं आलं. आता हे निब्बर झालं की मस्त चुलीत भाजून खायचं, एकदम छान टेस्ट लागते.
आणि काय पण वापलं की काय पण राहून द्यायचं असतंय, उपटून काढायचं नाहीये. तर हे बघा आता हे फोडणीचं झाड आहे. फोडणीचं झाड म्हणजे मोहरीचं झाड. आपण जिरे मोहरीची फोडणी टाकतो ना भाजीला, तर त्याचं हे झाड आहे, जिरे मोहरीचं झाड. तर जिरेचं नाही, फक्त हे मोहरीचं आहे. हे बघा किती शेंगा लागल्या. तर ह्याला पाणी असल्यामुळे आहे का ना, ह्याला बघा किती मोठं निघते ना मोहरीच मोहरी. मोहरीचं तेल पण बनवित असते, तर मोहरीचं तेल पण एवढं छान असते ना खायला, एकदम भारी असते खायला. तर ही अशी मोहरी आली बघा ह्याला. ह्यात वाळल्यानंतर आहे ना असं हातावर चोळायचं, मग ह्याच्यामध्ये मोहरी निघत असते. तर हे वाळल्यानंतर आपण त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवते मामी, हे मोहरी कशी तयार करीत असते, तर कसं ह्याचं बी तयार करते. तर हे बघा ह्याला फुलं लागायला, ती कवळं झाड आहे जरा. आणि पलीकडचं लय मोठी झाडं आली ती आपल्याला खायापुरतं होती, एक वर्षभर खायला जावी अशी आपण टाकली होती ह्याच्यात, आणि पुरती आपल्याला वर्षभर खायला घरच्या घरी. चला तर बघा आपला हे भुईमुंग असा आलाय भुईमुंग. आता आपल्या इकडच्या आपल्या कसं थोडं शेत आहे, आपल्याला काही जास्त शेती नाही आहे, पण थोड्या शेतामध्ये आहे का ना आम्ही जेवढं आपल्याला लागते ना तेवढं आम्ही सगळं थोडं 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 करीत असतो. तर आता बघा तिकडे भुईमुंग पेरला, त्याच्यामध्ये तेवढे साया टाकलं थोडं थोडं, आणि 2 तास म्हणलं लेकरं खाते नाही, तर आपण वाटाणा 2 तास पेरली, तर वाटाण्याला शेंगा पण एवढ्या भारी लागलेत ना, तर एकदम छान लागले. तर हे बघा वाटाण्याच्या शेंगा. हे बास करा तुम्ही तोडायच्या, अरे पिशव्या भरल्या की बास करा. तर ही बघा वाटाण्याच्या शेंगा. आता कसं आहे माहितीये का, ही असं सोलायची. तुम्ही आता विकत आणून खाता असता, फ्रीजमध्ये ठेवायच्या, 2-4 दिवस भागवायचं, पण आमचं तसं नाही, फ्रीज नाही आमचं, फ्रीजच ही फक्त ताजा माल. हे बघा ताजं ताजं तोडून लगेच खायचं, कसलं मस्त लागतात ना. तर आता बघा गहू, तुम्ही तर बघितलं असेल गहू पेरल्यापासून आम्ही दारं धरलेलं, पाणी दिलेलं आणि खुरपिलेलं. तर जेवढी मेहनत केली ना तेव्हा ही एवढा चांगला गहू आलाय आपला. आणि मला बरेच कमेंट आले बरं का, ताई तुमचा गहू एक नंबर आहे. आणि काल पण मला आहे का ना विचारलं की ताई तुमच्या गव्हाची जात कोणची, तर म्हणजे आमच्याकडे जास्त काय गहू पेरीत नाही, तर गहू पेरीत नाही, त्याच्यामुळं त्यातले आपल्याला काही नमुने एवढं माहिती नाही ते जास्त. पण ते बनसी गव्हामधूनच प्रकार आहे हे, तर त्या गव्हाचा प्रकार आहे. आम्ही एक पिशवी आणून पेरलेली, दरवर्षी पेरीत नाहीत आम्ही, कारण ज्वारी जास्त असते, कडब्याला लागतो म्हणून जास्त ज्वारी पेरतात. तर हे आता गहू आपण पिशवीतला पेरलेला आहे, तर एक नंबर गहू आलाय. आता ह्याचं बी पण पुढच्या वर्षी पेरण्यासाठी ठेवायचं. तर बघा हे जवळ असं निब्बर व्हायला लागलं आता. हे बघा हे का चपातीचं झाड, चपाती म्हणते त्याला, चपाती पोळीचं झाड आहे हे. बघा किती छान लोंबे आले ना. ही भाजून पण खाते ना, पण ते आपापल्या आवडण्यावर असते. ज्यांना खूप आवडतं ना ते भाजून पण खाते हुरड्यासारखं. चला तर आता खातो थोड्या शेंगा, बाकीचे कामं भरपूर आहेत. आणि तुम्हीच म्हणतात की नुसतं आधीच तर म्हणतात शेती दाखवते, शेतीत व्हिडिओ काढते, बोलते, पण बाई काही काम काय करीत नाही. दादा आम्ही सगळं काम पण करतो, तर उगाच येतंय का हो एवढं उत्पन्न, उगाच काढीत का? काम तर करतोच ना आम्ही, खानदानी शेतकरी इथं, त्यामुळे काम तर करावंच लागणार आहे. चला आणि वरचे काम आहेत, मिरच्याचं काम आहे तोडायला. चला तर बाय मंडळी, नक्की व्हिडिओ बघा आपला, सबस्क्राईबर करा जे नवीन असते ती, कारण आपला व्हिडिओ टाकलेला नक्की तुमच्या पुस्तकावर पोहोचन. आणि लाईक शेअर नक्की करा, विसरू नका.